सातपूरमध्ये दिवसाढवळ्या अपहरणाचा प्रयत्न, चारचाकीमधून युवकाला उचलण्याचा प्रयत्न. नाशिकमध्ये गुन्हेगारी बिनधास्त, भरदिवसा अपहरणाचा थरार CCTV कॅमेऱ्यात कैद. सातपूर परिसरात दिवसाढवळ्या अपहरणाचा थरार. सातपूरमधील पपया नर्सरीजवळ एका युवकाचे भरदिवसा चारचाकी गाडीतून अपहरण करण्याचा प्रयत्न करण्यात आला. काही अज्ञात इसमाने त्याला जबरदस्तीने गाडीत ओढण्याचा प्रयत्न केला. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. अपहरणाचा हा संपूर्ण प्रकार जवळील CCTV कॅमेऱ्यात कैद झाला असून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. आरोपींचा माग काढण्यासाठी तांत्रिक पुरावे आणि साक्षीदारांच्या मदतीने चौकशी सुरू आहे.
सर, काय सांगाल, काल पपाई नर्सरी या ठिकाणी अपहरणाचा प्रयत्न झाला आहे.
काल पपाया नर्सरी या ठिकाणी दुपारी 2 ते 2:30च्या दरम्यान फिर्यादी तेजस गाडगे यांचं अपहरण करण्यात आलं होतं. स्विफ्ट डिझायर गाडीत त्यांना बळजबरीने त्यांचं अपहरण करून त्यांचा मोबाईल हिसकावून घेतला अशी तक्रार आल्याने आम्ही रीतसर गुन्हा दाखल केलेला आहे. त्यात एकूण 7 ते 8 आरोपी आहेत. गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि तपास सुरू आहे.
सर, आरोपी अटक आहे?
आरोपींचा शोध सुरू आहे. क्राईम ब्रांच, पोलीस स्टेशनकडील पथके आरोपींचा शोध घेत आहेत.